जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरतीबद्दल आज आपण एक महत्वाची माहिती बघणार आहोत. आपण सर्वजण महाराष्ट्रातील हजारो लाखो तरुण जवळपास पोलीस भरतीची वाट बघतायत आणि ते भरतीबद्दल आता ग्राउंडची एक महत्वाची अपडेट आलेली आहे. ऍक्च्युली पोलीस भरतीचं जे काही ग्राउंड आहे, तुम्ही भरपूर आस्थापना बघितले असतील, भरपूर आयुक्त बघितले असतील, त्यांचे परिपत्रक बघितले असतील की एकंदरीत 20 जानेवारी पासून ग्राउंड सुरू होणार होता. जवळपास मीरा भाईंदर पासून तर लोहमार्ग मुंबईचं पासून तर इतर जिल्ह्यांचे सुद्धा 20 तारखेपासून ग्राउंड स्टार्ट होणार होता. परंतु या इलेक्शनामुळे आणि इलेक्शनाचा रिझल्टमुळे आता ग्राउंड पुढे ढकलला जाणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा तारीख फिक्स नाही, म्हणजे तुम्हाला अजून ग्राउंडसाठी वेळ मिळणार आहे. आणि सर्वसाधारण जर आपण बघितलं, ग्राउंड संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू होण्याची शक्यता आहे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये. त्यात पण अजून पक्का नाहीये, थोडाफार अजून बदल होऊ शकतो. म्हणजे पोलीस भरतीचा ग्राउंड मैदानी चाचणी जी आहे अजून थोडी थोडी पुढे ढकलली जाण्याची शक्यता आहे. तोपर्यंत अनेक मुलांना टेन्शन आलं होतं, आता 20 जानेवारी पासून लगेच ग्राउंड सुरू होणार, मग आपली तयारी कुठपर्यंत करायची? तर बघा, अजून तुम्हाला संधी मिळालेली आहे, त्या संधीचं सोनं करा. अजून कुणाला महिनाभर भेटेल, कुणाला 15 दिवस भेटेल, कुणाला 1.5 महिना 2 महिना सुद्धा भेटू शकतो. त्या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस चालू ठेवा आणि फोकस करा अभ्यासावरती आणि प्रॅक्टिसवरती, जास्त लोड घेऊ नका. आणि काही काही मुलं काय करणार माहितीये का, आता भरती निघाली बाबा, इकडे 15 दिवसात ग्राउंड आहे, मग 2-2 टाइम ग्राउंड करणार, हार्ड वर्कआउट करणार आणि स्वतःला जाम करून घेणार. तर असं चूक करू नका. जे रेग्युलर तुमचं वर्कआउट चालू आहे तेच चालू ठेवा, प्रॉपर डाएट फॉलो करा आणि वर्कआउट वाढवायचंच असेल तर थोडाफार वाढवा, जेणेकरून तुमच्या शरीरावर त्याचा अचानकपणे परिणाम होणार नाही. कारण तुमच्या शरीराचा अचानकपणे तुम्ही वर्कआउट वाढवला तर परिणाम होणार, त्याच्यामुळे तुम्हाला सिन पेन, बॉडी पेन होणं, अंतर्गत इंजुरी तयार होणं आणि त्याच्यानंतर तुमचं आजार पडणं वगैरे या सगळ्या गोष्टी घडू शकतात आणि त्याचा परिणाम तुमचा ग्राउंडवर होऊ शकतो. त्यामुळे तुमचं जर वर्षभरापासून मेहनत असेल तर जे आहे ते टिकवण्याचा प्रयत्न करा, थोडं थोडं मार्क वाढवण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला यश मिळणार. आणि आता महत्वाचं म्हणजे आपण मुंबईविषयी बोलणार आहोत. आता मुंबईवाल्यांचं पण टेन्शन आलं होतं की जर मुंबईचं तरी कधी होणार. जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबईचं ग्राउंड हे लेटच सुरू होणार आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल, मुंबईचं ग्राउंड लेटच सुरू होणार. का लेट सुरू होणार? कारण अगोदर इलेक्शन पूर्णपणे पार पडणार, त्याच्यानंतर ते ग्राउंडचे नियोजन करणार, कारण सगळा बंदोबस्त जो आहे पोलिसांचा तो आता सध्या याच्यामध्ये इलेक्शनमध्ये बिझी आहे, त्यामुळे भरतीकडे जरा लक्षच नाहीये. हे सर्व इलेक्शन पार पडल्यानंतर, रिझल्ट बिल्ट लागल्यानंतर मुंबईचं सुरू होईल. आणि मुंबईचं जर कधी सुरू होईल असं जर झालं तर माझ्या वैयक्तिक माहितीनुसार मुंबईचं ग्राउंड हे फेब्रुवारीच्या दुसऱ्या वीकमध्ये चालू होण्याची शक्यता आहे. दुसरा किंवा तिसरा वीक. कदाचित मुंबईला 15 फेब्रुवारीच्या नंतर सुरू होऊ शकतं कदाचित बरं का, याच्यामध्ये बदल होऊ शकतो. तयार राहा. आता काय एवढं हाती गेलाय, शेपूट राहिलाय, थोडंसंच राहिलाय बस. आजची मेहनत आणि उद्याची वर्दी एवढाच राहिलाय तुमच्या अंतरमध्ये. तुमच्या आणि वर्दीमध्ये जास्त आता अंतर राहिलेलंच नाहीये. तयारी चालू ठेवा, बाकी काही टेन्शन घेऊ नका आणि येणाऱ्या भरतीमध्ये नक्कीच यशस्वी व्हा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.